नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय ऐकताय Shejo Uvach. मंडळी, केंद्र सरकारतर्फे ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर करण्यात आले असून प्रसिद्ध गीतकार कवी गुलजार आणि स्वामी रामभद्राचार्य यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. आजच्या या भागात हे रामभद्राचार्य कोण त्याची आपण माहिती करून घेऊ. रामभद्राचार्य यांचं मूळ नाव गिरीधर मिश्र असं असून ते शिक्षणतज्ज्ञ, प्रवचनकार, तत्वज्ञ आणि हिंदू धर्मगुरू म्हणून ओळखले जातात. रामानंद संप्रदायाच्या विद्यमान चार जगद्गुरू रामानंदाचार्यांपैकी ते एक आहेत. संत तुलसीदास यांच्या नावाने स्थापन झालेल्या तुलसीपीठ या धार्मिक व सामाजिक सेवा संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. जगद्गुरू रामभद्राचार्य दोन महिन्यांचे असताना त्यांची दृष्टी गेली. अध्ययन किंवा लेखन करण्यासाठी त्यांनी कधीही ब्रेल लिपीचा वापर केला नाही. संस्कृत, हिंदीसह त्यांना बावीस भाषा अवगत आहेत. ऐंशीहून अधिक ग्रंथ त्यांनी लिहिले असून या चार महाकाव्यांचा समावेश आहे. देशात आणि परदेशात तसंच दूरचित्रवाहिन्यांवर त्यांचे सत्संग होत असतात. केंद्र शासनाचा पद्मविभूषण पुरस्कारही त्यांना याआधी मिळाला आहे. असं सांगितलं जातं की श्रीराम जन्मभूमी खटल्यात रामभद्राचार्य यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. ऋग्वेदाच्या जैमनीय संहितेतील विविध दाखले देत त्यांनी शरयू नदीचं स्थान, दिशा आणि रामजन्मभूमीचं नेमकं स्थान कोणतं ते सांगितलं. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार जैमनीय संहिता न्यायालयात मागवण्यात आली. श्रीराम जन्मभूमीचे स्थान जैमनीय संहितेनुसार सांगण्यात आलं होतं, त्याच ठिकाणी ती वादग्रस्त वास्तू बांधली गेली. हे तंतोतंत बरोबर निघालं. दोन महिन्याचे असताना ज्यांची दृष्टी गेली त्या रामभद्राचार्य यांनी जैमनीय संहिता तसंच वेद पुराण यांचं अध्ययन अभ्यास कसा केला असेल याबाबतही न्यायालयानं आश्चर्य व्यक्त करत ही भारतीय प्रज्ञा आहे असं सांगितलं. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.